4 वर्षापासून प्रलंबित असलेल्या ओबीसी वसतिगृहाच्या प्रश्नावर चालढकल करत आधी 15 ऑगस्ट आणि आता जानेवारीत वसतिगृह सुरू करू अशा खोट्या घोषणा ओबीसी मंत्री अधिवेशनात करत आहेत. मात्र दिलेल्या घोषणांचा राज्यकर्त्यांना विसर पडल्याने भंडाऱ्यातील विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना स्मरणपत्र म्हणून पोस्ट कार्ड पाठवले आहे. माजी अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे अर्थमंत्री अजित पवार या दोन्ही ओबीसी विरोधी मंत्र्यांनी 72 ओबीसी वसतिगृहे, 21,600 विद्यार्थ्यांच्या आधार योजनेसाठी निधी न दिल्यानं या विद्यार्थ्यांना उपहासात्मक त्यांचे अभिनंदन केले आहे. निधी न मिळवू शकणाऱ्या इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे मंत्री महोदयांनी चालढकल करणं बंद करावं, गोल गोल उत्तरे देऊ नये, हतबलता सोडून काहीतरी ठोस करावा, अन्यथा सरळ सरळ राजीनामा द्यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
माझे पूर्ण नाव आचल रामकृष्ण बुराडे. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही मागल्या आपल्या आव्हानानुसार आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत वसतिगृह करून द्याल अशी तुम्ही आम्हाला हमी दिली होती. आता आमची नुकताच 10वा वर्ग संपत आहे आणि आम्हाला बाहेर उच्च शिक्षणासाठी जायचं आहे. त्यानिमित्त सर, आम्हाला लवकरात लवकर वसतिगृह निर्माण करून द्या अशी मी माझ्या शाळेतर्फे विनंती करते.
आज ओबीसी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना 72 हॉस्टेल मिळावं यासाठी आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सरकारला एक विनंतीपत्र केलं. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या 15 ऑगस्टला विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 72 वसतिगृह देऊ असं आश्वासन दिलं होतं आणि 15 ऑगस्टला कोणत्याही हालतीत आम्ही हॉस्टेल देऊ असे म्हटलं होतं. परंतु कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे. तो विसर स्मरण म्हणून आम्ही या पोस्ट शिवरा इथं पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि विद्यार्थ्यांच्या आणि आम्ही पालक म्हणून मुख्यमंत्री साहेबांना एक स्मरणपत्र म्हणून आम्ही दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की लवकरात लवकर तुम्ही आमचे हॉस्टेल सुरू करावं हीच विनंती आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.